ज्या दिवशी अण्णा बाहेर येतील त्या दिवशी आपण हत्तीवरनं मिरवणूक काढायची आहे. हत्तीवरनं मिरवणूक गोपीनाथ गडावरनं गाव परळीपर्यंत आपण हत्तीवरनं मिरवणूक करायची आहे आदरणीय मुंडे साहेबांसोबत मिळून. तर आपण येणार- ज्या दिवशी अण्णा बाहेर येतील त्या दिवशी आपण हत्तीवरनं मिरवणूक काढायची आहे. हत्तीवरनं मिरवणूक गोपीनाथ गडावरनं गाव परळीपर्यंत आपण हत्तीवरनं मिरवणूक करायची आहे आदरणीय मुंडे साहेबांसोबत मिळून. तर आपण
मित्रांनो, वाल्मिक कराडची दहशत आजही बीडमध्ये कायम आहे. लक्षात ठेवा, बीडमध्ये आजही वाल्मिक कराडची दहशत कायम आहे. म्हणजे मित्रांनो, वाल्मिक कराड जरी जेलमध्ये असला तरी वाल्मिक कराडचे हजारो लाखो माणसं आजही बीडमध्ये आहेत. आणि जे सह आरोपी आहेत, सह आरोपी असताना सुद्धा त्यांना अटक झालेली नाही, त्यांच्यावर कसलीही कार्यवाही झालेली नाही, अगदी सेटलमेंट झाली की काय अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. आणि ही चर्चा स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि हा सेटलमेंट करणारा कोण आमदार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आणि या बाबतीत धनंजय देशमुख काही बोलायला तयार नाहीत. त्यांना काही वेगळं सांगितलं का, त्यांना असं सांग भासवण्यात आलं का की मुख्य आरोपी यामुळे सुटू शकतात, असं काहीतरी खोटं नाटं भासवण्यात आलेलं असावं. कारण आरोपी हा आरोपी असतो, मेन असला आणि इतर आरोपी अनेक जण झाले म्हणून काही मेन आरोपी सुटत नसतो. हा साधा सोपा अगदी सरळ कायदा आहे. असं असताना नेमका कोणता कायदा धनंजय देशमुख यांना सांगण्यात आला माहीत नाही. परंतु मित्रांनो, हे फार भयानक आहे. हा जो व्हिडिओ तुम्ही जो पाहिला हा इतका इतका भयानक आहे. आणि आता हा कार्यक्रम कुठला मी सांगणार नाही, तुमच्या लक्षात आलाच असेल. जी पोरं स्पर्धा परीक्षा देऊन उत्तीर्ण झाली त्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी हा कार्यक्रम आहे. आणि येथे हा व्यक्ती म्हणतो की वाल्मिक कराड सुटल्यानंतर त्याची हत्तीवरून मिरवणूक निघणार. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, काय वाल्मिक कराडने असं काय कर्तृत्व केलेलं आहे की त्याची हत्तीवरून मिरवणूक निघणार. म्हणजे मित्रांनो परिस्थिती बीडमध्ये कशी आहे लक्षात घ्या. आजही आमचा बीड जिल्हा असा खडबडून जागा व्हायला तयार नाही. अगदी पूर्णपणे पहिली जी अवस्था होती, आमचा बीड जिल्हा पूर्णपणे असा सुस्त अगदी मेल्यागत जमा आहे, खडबडून पूर्णपणे जागा व्हायला तयार नाही. जर एका खुन्याचे, लक्षात ठेवा, एका दरिंद्याचे, अगदी ज्याची तुलना दहशतवाद्याशी होऊ शकते अशा वाल्मिक कराडचे, लक्षात ठेवा, अशा वाल्मिक कराडचं जर अशा पद्धतीने जाहीर जर समर्थन होत असेल तर हे इतकं खेदजनक आहे, हे अत्यंत निंदनीय आहे. याचा तीव्र विरोध, याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटायला हव्या होत्या, परंतु असं कुठेही होताना दिसत नाही. आणि ज्या पद्धतीचं वातावरण आहे, ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने उद्या वाल्मिक कराड सुटू सुद्धा शकतो. कारण आपल्या राज्याचा गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यामध्ये काही सुद्धा होऊ शकतं मित्रांनो, काही सुद्धा होऊ शकतं.
अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यामध्ये आपण पाहिलं किती जवळपास नाही म्हटलं तरी दहा वीस जण तर सह आरोपी होते आणि प्रत्यक्ष संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये प्रत्यक्ष पोलिसांनी मदत केलेली आहे. सी सी टी व्ही आहेत, प्रत्यक्ष पोलिसांची मदत असताना त्यांना केवळ साधं निलंबन केलेलं आहे. कुठं आहेत ते पोलीस? त्यांच्यावर कार्यवाही का नाही? त्यांच्यावर एफ आय आर का नाही? त्यांना जेलमध्ये का पाठवलं नाही? असं कुठेही होताना दिसलेलं नाही. म्हणजे जे केवळ सह आरोपी नाहीत, हे मेन आरोपी आहेत ते पाटील आणि कोणते आहेत ते, आणि असं असताना सुद्धा त्यांच्यावर कसलीही कार्यवाही गृहमंत्र्याने होऊ दिली नाही. आणि गृहमंत्र्याने गुपचूपपणे ज्यावेळेस हे प्रकरण तापलं, स्वतःचा एक माणूस यामध्ये घुसवला, एक स्वतःचा आमदार यामध्ये घुसवला आणि त्याने या माणसांना वाचवण्याचं काम केलं की काय, असा प्रश्न आज निर्माण होत आहे. आणि मनोज जरांगे पाटील एकदम सच्चा इमानदार माणूस, लक्षात ठेवा, कारण खोटं सहन होत नाही. मनोज जरांगे पाटलांची एकच कमजोरी आहे, लक्षात ठेवा. मनोज जरांगे पाटलांची एकच कमजोरी आहे. मनोज जरांगे पाटलांनी ती कमजोरी दूर करावी. मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचं नाव घेतलं की मराठा समाज आता त्यांच्यावर नाराज होत आहे, कारण मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मराठा समाजाला नको आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता उपोषणाचं नाव घेऊ नये, नाहीतर बाकी उपोषण जर सोडलं तर आजही शंभर टक्के, नव्वद टक्के नाही, शंभर टक्के मराठा समाज हा केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहे. आता मित्रांनो, येथेच प्रश्न हा मराठा समाजाचा नाही, लक्षात ठेवा. संतोष देशमुख केवळ मराठा समाजाचे आहेत म्हणून हा ही लढाई नाही, ही लढाई अन्यायाविरुद्ध आहे, अत्याचाराविरुद्ध आहे आणि भ्रष्टाचाराविरोधामध्ये आहे. ज्या पद्धतीने आपण चित्रपटामध्ये पाहतो, जसं एखादं खुनी साम्राज्य जसं उभं राहतं, अगदी तशा पद्धतीचं साम्राज्य बीडमध्ये वाल्मिक कराडने निर्माण केलेलं आहे आणि त्याचे हजारो स्लीपर सेल्स आहेत, लक्षात ठेवा. अगदी ते प्रशासनामध्ये सुद्धा आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहेत, सगळीकडे आहेत. अगदी या अशा स्टेजवर तुम्ही एक ते स्टेज पाहिलं ना, अशा स्टेजवर जर तो माणूस असं जाहीरपणे म्हणत असेल की वाल्मिक कराड सुटल्यानंतर त्याची हत्तीवरून मिरवणूक निघणार, आणि या लोकांची ती तयारी सुद्धा आहे. बक्कळ बक्कळ दोन नंबर मार्फत बक्कळ पैसा या लोकांनी कमवलेला आहे. सरकारच्या योजनाची योजना फस्त करण्याचं काम करून वेगवेगळ्या माध्यमातून या लोकांनी करोडो रुपये कमवलेले आहेत वाल्मिक कराडच्या गँगने. आणि यांची ही दहशत पैशाच्या जीवावर, दादागिरीच्या जीवावर, प्रशासनाच्या जीवावर, गृहमंत्र्याच्या जीवावर सुरू आहे का, हा प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत आहे गृहमंत्र्याच्या जीवावर यामुळे. कारण आजही अनेक सह आरोपी यांना क्लीन चिट का देण्यात आलेली आहे, का त्यांना वगळण्यात आलेलं आहे, याचं उत्तर गृहमंत्र्यांनी देणं अपेक्षित आहे, परंतु याचं उत्तर गृहमंत्री देणार नाहीत. मागे एक दोन व्हिडिओ असेही पाहिले की धनंजय देशमुख किंवा देशमुख कुटुंबीय खरंच मॅनेज झालं की काय, परंतु देशमुख कुटुंबीय माझा आतापर्यंतचा जो अनुभव आहे, निरीक्षण आहे आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातील आहे, त्यामुळे मी ठामपणे सांगू शकतो की धनंजय देशमुख कुटुंब कदापिही मॅनेज होणार नाही, लक्षात ठेवा. आणि ना तुम्ही त्यांना पैशाने विकत घेऊ शकता, परंतु त्यांना ज्या पद्धतीने ब्रेन वॉश करण्यात आलेला आहे, वकिलांनी म्हणा, पोलिसांनी म्हणा किंवा त्या गृहमंत्र्यांचा देवेंद्र फडणवीसचा जो कोणी एजंट आहे त्याने जे ब्रेन वॉश केलेलं आहे की इतके मोठे जर आरोपी जर घेतले तर मुख्य आरोपी सुटतील किंवा त्यांची केस कमजोर होईल, असं नसतं होत भावांनो, असं नसतं होत, असं कदापिही होऊ शकत नाही. कायदा हा कायदा असतो, कायदा सर्वांना समान असतो आणि या संघटित गुन्हेगारी जरी असली तरी सुद्धा सजा कमी होत नसते. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने धनंजय देशमुख यांना काहीतरी मॅनेज केल्याचा संशय मात्र निर्माण झालेला आहे आणि त्याबाबत क्लॅरिफिकेशन धनंजय देशमुख यांनी देणं गरजेचं आहे. जाहीरपणे नेमकं कशामुळे यांना सहआरोपी करण्यात आलेलं नाही हे सांगण्यात यावं. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जे प्रश्न निर्माण केलेले आहेत, आता मनोज जरांगे पाटील सुद्धा त्यामुळे गप्प आहेत, कारण स्वतः देशमुख कुटुंबीय जर काही बोलायला तयार नसेल तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलेलं आहे, ज्या ज्या वेळेस देशमुख कुटुंबियांना गरज पडेल त्या त्यावेळेस आम्ही धावून येऊ. आम्ही सर्वजण, सर्व अठरा पगड जातीतील लोक देशमुख कुटुंबीय यांच्या पाठीमागे आहोत. आणि मित्रांनो, देशमुख कुटुंबियांना विनंती आहे की यांना सुद्धा बाकीच्यांना सुद्धा सह आरोपी हे झाले पाहिजेत. आणि वाल्मिक कराड लक्षात ठेवा, तमाम तमाम बीडवासियांनो, केवळ बीड नाही महाराष्ट्रातील तमाम जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, आपली एकी अशीच कायम ठेवा, आपला दबाव असाच कायम ठेवा, नाहीतर हे लोक आपण चित्रपटामध्ये ज्या पद्धतीची गुंडगिरी पाहतो, नेते आणि पोलिसांची साखळी पाहतो, नेते आणि पोलिसांची जी साखळी आपण पाहतो ना चित्रपटामध्ये, अगदी तशीच साखळी, अगदी तशीच साखळी बीड जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे हे फार फार भयानक आहे, चित्रपटापेक्षा सुद्धा भयानक आहे. यावर साऊथ इंडियापेक्षा सुद्धा भारी चित्रपट निघू शकतो, इतकी ही वाल्मिक कराडची भयानक स्टोरी आहे. आणि ती स्टोरी संपलेली नाही, आजही त्याची दहशत कायम आहे. जेलमध्ये राहून सुद्धा तो संपूर्ण प्रशासन चालवतो की काय, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.